नमस्कार, मी स्वप्नील दुधारे. आपण पाहताय Mahasagar News.
माझ्या समवेत शिवसेनेचे उपनेते सदानंद चव्हाण साहेब देखील उपस्थित आहेत, संजय कदमजी देखील आहेत, जिल्हा प्रमुख देखील आहेत. आपल्याला सगळ्यांच्या लक्षात एक आलं असेल की कार्यकर्त्यांनी निवडणुकीची तयारी ही आम्ही सांगायच्या अगोदरच सुरू केलेली आहे. एवढी कार्यक्षमता आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समिती गणामध्ये प्रचंड गर्दी आहे. महायुती होणार हा समन्वय ठेवण्यासाठी आमच्या पदाधिकाऱ्यांनी काही ऍडजस्टमेंट पण करण्यासाठी काही जागा रिक्त ठेवलेल्या आहेत. महायुतीनंच आम्ही निवडणूक लढवणार आहोत, परंतु प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आणि पंचायत समिती गणामध्ये आमचा उमेदवार तगडा असावा यासाठी आज आम्ही बैठक घेतली होती. या मतदारसंघामध्ये स्वतः सदानंद चव्हाण साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून जे जे काही निर्णय घ्यायचे ते आम्ही घेणार आहोत. आणि त्याच्यासाठी पुन्हा एकदा पुढचे तीन चार दिवस नगरपालिकेच्या बाबतीमध्ये ज्यांना ज्यांना अजून इच्छुक असतील त्यांना देखील फॉर्म भरण्याची संधी आम्ही देणार आहोत. आणि त्याच्यानंतर ही सगळी नेते मंडळी त्यांचा इंटरव्ह्यू घेतील, त्यांची मुलाखत घेतील, पक्षाची ध्येय धोरणं त्यांना तर माहितीच असणार आहेत. आणि मग आम्ही सगळी ही यादी आमच्या संपर्क प्रमुखांच्या मार्फत साहेबांकडे पाठवू आणि साहेब त्याच्यानंतर तिकीट फायनल करतील.
नगरसेवक पदाला जसं एका वॉर्डमधून दोन दोन नावं आहेत, तसं आपल्या पक्षातून नगराध्यक्ष पदासाठी देखील दोन नावं दिसत आहेत. त्या संदर्भात कसा समन्वय साधला जाईल?
बघा, आपल्या सगळ्यांसमोर तुम्ही मला ज्यावेळी मला विचारलं तर पत्रकार म्हणून बैठकीला येऊ का, मी तुम्हाला खुल्या दिलानं सांगितलं की बैठकीला या. आमच्या पक्षामध्ये नक्की पारदर्शकपणानं काय चाललंय ते तुम्ही बघा. आम्ही दोन्ही उमेदवारांना सांगितलं की याचा निर्णय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट की प्रत्येक वॉर्डनिहाय जनतेचं मत देखील आम्ही समजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर स्वतः शिंदे साहेब उमेदवारी जाहीर करतील.
हॅलो साहेब, अ, संजय राऊत यांची तब्येत अ, बिघडलेली आहे. दोन महिने ते आता सामाजिक अ, ह्याच्यातून लांब राहणार आहेत.
संजय राऊत हे जरी आमच्या विरोधी पक्षामध्ये काम करत असले तरी माननीय वंदनीय बाळासाहेबांचा जो आमच्यावर संस्कार आहे, शिंदे साहेबांनी जो आम्हाला संस्कार शिकवलेला आहे, त्यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जरी विरोधक कोण असला आणि त्याची प्रकृती बिघडली असली तरी तो चांगला व्हावा हीच आमची प्रामाणिकपणाची इच्छा आहे आणि म्हणून संजय राऊत लवकरात लवकर बरे व्हावेत ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
उद्या महाविकास आघाडीसह मनसेचा एक मोर्चा आहे मुंबईमध्ये. अ, कसं बघता या संपूर्ण परिस्थिती?
वारंवार आम्ही सगळ्यांनी सांगितले की निवडणूक आयोग जो आहे, म्हणजे मी सकाळी देखील माझ्या पत्रकार मित्रांना रत्नागिरीतलं सांगितले की तुम्ही देखील मतदार आहात, त्याच्यामुळे मतदार यादीमध्ये नाव कसं नोंदवायचं, चुकीचं नाव असेल तर ते कसं काढायचं, त्याला तारीख दिलेली असते. क्लिनिकल मिस्टेक असेल तर सुधारण्यासाठी तारीख दिलेली असते, प्रिंटिंग मिस्टेक असेल तर ती सुधारण्यासाठी तारीख दिलेली असते.
तुमचं मतदार यादीतलं नाव ट्रान्सफर करण्यासाठी तारीख दिलेली असते. पण ज्यांनी कधी मतदार याद्या बघितल्याच नाहीत, कार्यकर्त्यांनीच बघितल्या, त्यांनी आज आधी पहिली मतदार यादी बघितली म्हणून त्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. पण त्यांना ही प्रोसिजर माहिती नाही, आमचं दुर्दैव आहे. उगाच निवडणूक आयोगावर आक्षेप घेऊन काय उपयोगाचं नसतं. प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदार यादीवर आक्षेप घेण्याचा काही पिरियड ठरलेला आहे आणि तो जर आपण पुराव्याने सिद्ध करून दिला तर ती नावं डिलीट होतात. हा आमचा सगळ्यांचा अनुभव आहे.
साप्रिकच्या संदर्भात काही निर्णय होते? साप्रिकच्या कामगारांच्या संदर्भात काही?
मी आज त्या कामगारांची भेट घेतली, त्याच्यामध्ये स्वतः चव्हाण साहेबांनी पुढाकार घेतलेला होता, आमच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतलेला होता. मी स्वतः त्या मालकांशी बोललो, मी आता सीएमओ मध्ये देखील बोललो आणि त्या पन्नास लोकांना परत घेण्याची प्रक्रिया ही लवकरात लवकर सुरू करण्याच्या मनस्थितीमध्ये सगळी मंडळी आलेली आहेत. त्याच पार्श्वभूमीवर ते मालक मला स्वतः सोमवारी भेटणार आहेत. आता माझं बोलणं देखील झालं आणि ते सकारात्मक आहेत, परंतु काही त्रुटी आहेत, म्हणजे कामगारांनी देखील समजून घेतल्या पाहिजे की मालकाकडनं जसं कामगारांना त्रास होणार नाही ही दक्षता घेतली पाहिजे, तशी कामगारांकडनं देखील मालकांना त्रास होणार नाही ही देखील दक्षता घेतली पाहिजे. नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्या दोन्ही बाजू मी पडताळून बघितलेल्या आहेत. दोन चार लोकांमुळे पन्नास लोक जर बाधित होत असतील ते देखील आपण समजून घेतलं पाहिजे. ते पुरावे देखील त्यांनी माझ्याकडे दिलेले आहेत. म्हणून तुमच्या मार्फत मी काम, आता ते कोण नाही आहेत तरी तुमच्या मार्फत त्यांना कामगारांना विनंती करतो की दोन चार लोकांमुळे आपले पन्नास लोक बाधित होतील असं करू नका. त्या दोन चार लोकांची नावं देखील माझ्याकडे आहेत, त्यांना मी पण घ्यायला लावणार आहे. पण त्यांच्याकडनं परत तशी चूक झाली तर मात्र मी त्यांच्यासोबत राहणार नाही. कारण कंपनी मालक जर जगला तर कामगार जगणार आहे आणि कंपनी मालकानं देखील अत्याचार करू नये ही माझी भूमिका आहे. पण दोन्ही बाजू मी समजून घेतल्यात. सोमवारी पालकमंत्री म्हणून त्याच्यातनं तोडगा निघेल.
सर, खडकोली गावामध्ये जो सर्वात महत्वाचा ब्रिज आहे त्याच्यामुळे एमआयडीसीला देखील फटका बसलाय, आजूबाजूच्या गावांना देखील फटका बसलाय. तो ब्रिज लवकरात लवकर तयार होईल अशी काही भूमिका आपली आहे का?
तो ब्रिज तर खरं सार्वजनिक बांधकाम विभागानं उभारायचा होता, पण तरी देखील पलीकडे इंडस्ट्री आहे म्हटल्यानंतर पस्तीस कोटी रुपये मी त्याला मंजूर केलेले आहेत. टेंडर.